Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आमदार लोणीकरांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त नागरिकांनी भाजपाचे सदस्यत्व स्वीकारावे, भाजपा जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर शेजूळ यांचे आवाहन. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार माननीय श्री बबनरावजी लोणीकर साहेब व भाजपा प्रदेश सचिव माननीय श्री राहुल भैया लोणीकर यांच्या नेतृत्वाखाली नेर सेवली सर्कलमधील कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी सदस्य नोंदणी मोहिमेमध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात भाजपाचे सदस्यत्व स्वीकारावे असे आवाहन भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हा अध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी उपस्थितांना केले आहे. आज खांबेवाडी येथे भाजपा सदस्य नोंदणीच्या अनुषंगाने कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमादरम्यान भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव तथा सदस्य नोंदणीच्या जालना जिल्हा समन्वयक श्रीमती जिजाबाई जाधव यांनी सुद्धा यावेळी विचार व्यक्त केले. त्या बोलताना म्हणाले की केंद्र राज्य सरकार व आमदार बबनराव लोणीकर यांनी परतूर विधानसभा मतदारसंघातील बंजारा समाजाच्या वाड्यावर आणि वस्त्यांवर सर्व प्रकारचे विकास कामांचे नियोजन करून तळागाळातील लोकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी काम केलं आहे. म्हणून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भाजपाचे सदस्यत्व स्वीकारावे असे आवाहन केले आहे. भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस श्री राजेश राठोड आणि भाजपा निष्ठावंत कार्यकर्ते श्री किशोर चव्हाण यांच्या नियोजनाखाली आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ज्ञानेश्वर शेजूळ बोलत होते. पुढे बोलताना ज्ञानेश्वर शेजूळ म्हणाले की भारतीय जनता पक्ष हा जगात नंबर एकचा सदस्य संख्या असलेला पक्ष आहे. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना विविध प्रकारच्या योजना दोन्ही सरकारच्या माध्यमातून राबविण्यात येत असून त्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष लाभधारकांना होत असल्याने भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे मोठ्या संख्येचे पाठबळ आहे व पुढील काळात सुद्धा नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी असे आवाहन सुद्धा ज्ञानेश्वर शेजूळ यांनी यावेळी बोलताना केले आहे. यावेळी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री ज्ञानेश्वर माऊली शेजूळ, सौ जिजाबाई जाधव, श्री राजेश राठोड उखळी, किशोर चव्हाण, माऊली क्षीरसागर, दिलीप राठोड, सरपंच रामदास सदावर्ते, लक्ष्मण क्षीरसागर, सचिन राठोड, यादव चव्हाण, अमोल राठोड, उद्धव क्षीरसागर, एकनाथ क्षीरसागर, बबनराव कळकुंबे, मांगीलाल राठोड, गजानन मगर, भाऊराव चव्हाण, बाळू चव्हाण, गजानन चव्हाण, सचिन राजू राठोड, अमोल चव्हाण, सुधाकर राठोड, दिलीप राठोड, भारत चव्हाण, श्रीधर राठोड, नरहरी क्षीरसागर, राम राठोड आणि पवन राठोड यांच्यासह गावातील अनेक तरुण मंडळी उपस्थित होती. यावेळी एकाच ठिकाणी अनेक तरुणांनी आपल्या मोबाईलमध्ये मिस कॉल देऊन सर्व माहिती भरून भाजपाचे सदस्यत्व स्वीकारले आहे.
पाच एच पीचा पंप असेल तर त्यांना पाच लाख रुपये सबसिडी त्या खात्यावर जमा होते. साडेसात एच पीचा पंप असेल तर त्या शेतकऱ्यांना साडेसात लाख रुपयापर्यंतची सबसिडी आणि अनुदान ते जमा होतं. असं अनेक योजना सरकारच्या आहेत, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही स्व आपल्या मार्गदर्शक जिजाबाई जाधव मॅडम, राजेभाऊ राठोड, माऊली, श्रवण भाऊ, आपले सगळेच म्हणजे सगळेच माझ्या ओळखीचे आहेत. सर्व गावकरी हे भाजपवर प्रेम करणारे, सर्व सर्वांना माझी विनंती आहे की आपण भाजपचं सदस्य व्हायचं. आपलं भाजपचं सदस्य होण्यासाठी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस हा नंबर आहे. हा नंबर डायल केल्याच्या नंतर आपल्याला एक लिंक येते आणि या लिंकच्या माध्यमातून आपण आपली माहिती भरायची आहे. माहिती भरल्याच्या नंतर आपण आपली माहिती, आपला नंबर, मोबाईल नंबर, आपलं गाव, नव्याण्णव परतूर विधानसभा आणि महाराष्ट्र असं त्याच्यातले कॉलम असं आहेत, हे सगळे आपण कॉलम भरावे. आणि परत एकदा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण भाजपचा सदस्यत्व स्वीकारावं एवढी विनंती करतो. राजूभाऊ राठोड आणि बाई आणि आपण सगळ्यांनी या कामाला पुढाकार घेतला आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी भाजपच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.